सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. संगमनेर शहरामध्ये दीपक भाऊ निकाळजे सामाजिक संघटनेच्या वतीनं संयुक्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस प्रवीण भाऊ जगदने तसेच युवा नेतृत्व विशालभाऊ वैराग, रमाई महिला प्रतिष्ठान महाराष्ट्र सचिव राजवंतीताई दारोळे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर अहमदनगर महिला जिल्हाध्यक्ष जयाताई डोळस यांच्या वतीनं शनिवारी 13 एप्रिल रोजी संध्याकाळी 5:30 वाजता जय जवान चौक इथे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि महामानव प्रज्ञा सूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती या निमित्तानं चेतन चोपडे यांचा गीतांचा प्रबोधन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे तसेच माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे आणि एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या हस्ते तीनही महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी डॉक्टर सुधीरजी तांबे आणि दुर्गाताई तांबे आणि जयाताई थोरात आदींची भाषणं झाली आहेत. कार्यक्रमासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे तसेच माजी उपनगराध्यक्ष गजानन नाना अभंग, निखिल पापडेजा, गौरव डोंगरे, रवी मस्के, अमित भाऊ राहतेकर तसेच राजूभाऊ खरात, प्रवीण भाऊ गायकवाड, स्वामी प्रसाद डाके, पिंटू गाडे, धीरज भाऊ राहतेकर, संदीप भाऊ डोंगरे तसेच संदीप दळवी, पप्पू नेहुलकर आदी मान्यवर इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज रोजी 13 एप्रिल दीपक भाऊ निकाळजे सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही संयुक्त जयंती साजरी करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले व बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करीत आहोत. त्या त्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही चेतन चोपडे प्रस्तुत तुझ्या पाऊल खुणा गीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसंच वक्रतुंड लाईट, श्री गणेश साऊंड, रुद्र प्रतिष्ठान, ढोल ताशा हो एवढं ठेवलं. आम्ही सलग आता हे आमचं चौथं वर्ष आहे. 4 वर्षापासून आम्ही हो कार्यक्रम सादर करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133व्या जयंतीनिमित्त मी सर्व भीम सैनिकांना खूप खूप शुभेच्छा देतो.
जय भीम. दीपक भाऊ सामाजिक संघटनेच्या वतीने आपण सलग 4 वर्षापासून जयंती साजरी करतोय. आपण ही जयंती संयुक्त जयंती साजरी करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, शिवाजी महाराजांची जयंती, महात्मा फुले जयंतींची जयंती ठेवलेली आहे. त्याच माध्यमातून आपण जयंतीच्या माध्यमातून आपण इथे चेतन चोपडे यांचा गाण्यांचा कार्यक्रम नियोजन केलेला आहे आणि सतत आपल्याला महिलांचा, पुरुषांचा, भरपूर जणांचा भरपूर सहकार्य असतं. त्याबद्दल मी सगळ्या समाज बांधवांचा आणि महिलांचा अभिवादन करते. जय भीम.
उद्या 14 एप्रिल आणि महामानव भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि आमचे मित्र प्रवीण भाऊ जगदने, विशाल भाऊ वैराळ, त्याचप्रमाणे राजवंतीताई दारोळे आणि जयाताई डोळस या सर्वांनी पुढाकार घेऊन खऱ्या अर्थाने खरोखर अत्यंत चांगली कल्पना आहे, तिचा आम्ही नेहमीच पुरस्कार केला की आपण एक आहोत आणि म्हणून आपले महामानव आपण असे वाटून घेता कामा नये, कारण हे सर्व महामानव आपल्या सर्वांसाठी लढले, मानवजातीसाठी लढले आणि म्हणून त्यांचा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व सावित्रीबाई फुले, जिजाऊ असतील, अहिल्याबाई होळकर या सर्वांचं आपल्यासाठी, या देशातल्या बहुजन समाजासाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं, त्यांनी आपल्याला समतेचा विचार दिला. त्याचे काही जात पात धर्म हे मानवाने निर्माण केले, हे ईश्वराने निर्माण केलेले नाही आहे आणि म्हणून आपण सर्वजण एक आहोत असा जो विचार त्यांनी दिला. आणि ज्यावेळेस आपण सर्वजण एक म्हणून राहतो त्याच वेळेस खऱ्या अर्थाने आपल्या समाजाची आणि देशाची प्रगती होत जाते. ज्या ज्या वेळेस आपण धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये भांडत राहिलो तर आपला देश कधीही प्रगत होऊ शकत नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अशी राज्यघटना दिली. ती एक सामाजिक क्रांती होती, ती राजकीय क्रांती होती की त्यामुळे आपल्या देशातील सर्व जाती धर्माचे लोक सर्वांना एका स्तरावर आणण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या माध्यमातून केलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज आपल्या या राज्यघटनेवर मोठं संकट आलेलं आहे. ही राज्यघटना बदलण्याचे स्वप्न काही लोक पाहत आहेत. त्यांना काय मान्य नाही राज्यघटनेतलं? त्यांना राज्यघटनेतली समता मान्य नाही, त्यांना राज्यघटनेचा बंधुभाव मान्य नाही. आणि म्हणून या राज्यघटनेवर जे आलेलं संकट आहे ते दूर करण्याचं काम आपलं खऱ्या सर्वांचं आहे. आणि म्हणून प्रत्येक नागरिकाने, मग ती पुरुष असेल, महिला असतील, तरुण असतील, तरुणी असतील, सर्वांनी या संघर्षामध्ये त्या ठिकाणी आलं पाहिजे आणि ही राज्यघटना.
छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त या उत्सव जयंती उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी खूप सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. गायक आपले चेतन कुमार आणि त्यांचा संपूर्ण ग्रुप या ठिकाणी सुंदर असं गायन आणि सर्वांची गीतं या ठिकाणी साजरे करणार आहेत. सुंदर असं आयोजन श्री प्रवीण जगदने, विशाल वैरा, राजवंती दारोळे, जयाताई डोळस आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराने या ठिकाणी केलेलं आहे. संयुक्त जयंती उत्सव हा एक आनंदी असा उत्सव आहे. संपूर्ण भारतभर या ठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो. डॉक्टर सुधीर तांबे यांनी जय हिंद चळवळ, जय हिंद लोक चळवळीच्या माध्यमातून गेल्या 30 वर्ष तालुक्यामध्ये ही संयुक्त जयंती उत्सव साजरा करण्याचं जी सुरुवात केली त्याला खूप सुंदर असं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आपण सर्वजण एक आहोत आणि एका मनाने एका दिलाने आपण या ठिकाणी राहणार आहोत. कुठलीही जात पात पंथ आपण मानत नाही. इथे अनेक गोष्टी घडत असतात, खोट्या नाट्या गोष्टी घडत असतात, त्यावर कुणी विश्वास न ठेवता आपण सर्वांनी एक दिलाने राहायचं आहे आणि आपण सर्वांनी हा सुंदर अशा कार्यक्रमाचं जे नियोजन केलेलं आहे त्या कार्यक्रमाचा आनंद सर्वांनी घ्यावा. या ठिकाणी मी या तिन्ही लोकनेत्यांना, महामानवांना मी या ठिकाणी अभिवादन करते, वंदन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज व क्रांतीज्योती महात्मा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संयुक्त जयंतीनिमित्त आपण सर्वजण आज इथं उपस्थित आहोत. ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते प्रवीण भाऊ आणि विशाल भाऊ, राजवंतीताई आणि जयाताई, तुमच्या सर्वांचं मी किती किती अभिनंदन आणि किती कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण ही जयंती जी आहे, ह्या तिघांची जी जयंती आहे, ही फक्त उत्साहाची जयंती नाही तर ही वैचारिक जयंती आहे. आपण जेव्हा ही जयंती साजरी करतो तर त्यांच्या विचारांविषयी आपण परत एकदा विचार केला पाहिजे. त्यांनी शिकवलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांपासनं, महात्मा फुलेंपासनं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासनं त्यांनी जे काही आपल्याला शिकवलं आहे, लक्षात घ्या, हे सर्वजण जे आहेत त्यांनी इतका त्याग, ते लढले म्हणून आपण सर्वजण आहोत हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे.
त्यांनी शिक्षणावरती खूप खूप भर दिलेला आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले ह्यांना शिक्षणाचा अधिकार सुद्धा नव्हता, तरी सुद्धा ते शिकले आणि त्यांनी पूर्ण जग बदलून बदलून दाखवलं. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की परिस्थिती कशीही असो, पण शिक्षण आपलं पूर्ण आयुष्य बदलू शकतं आणि ते फक्त एकाच आयुष्य नाही तर ते किती लोकांचं आयुष्य बदलू शकतं, असं हे तिघंही आपल्यासमोर खूप मोठे उदाहरण आहेत. आणि आपण त्यांना म्हणजे आज जयंतीच्या निमित्त आपण त्यांना अभिवादन केलं पाहिजे आणि त्यांना त्यांचं म्हणजे त्यांनी केलेलं काम, त्यांनी केलेला त्याग, त्यांनी दिलेले विचार ह्याच्यावरती आपण चाललं पाहिजे आणि आपण विचार केला पाहिजे की आपल्याला काय करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान दिलं, ते संविधान आपल्याला आज ते होते, त्यांनी संविधान लिहिलं म्हणून आपण सर्वजण आज इथं बोलू शकतो.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.